विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या अपयशानंतर विद्यमान अध्यक्ष नाना पटोले यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली. त्यानंतर काल मंगळवारी त्यांनी दिल्लीत राहुल गांधी यांची भेट घेतल्यानंतर लवकरच राज्यात काँग्रेसला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार असल्याचं म्हटलं होतं. या पार्श्वभूमीवर राज्यात कुणाला संधी मिळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. अध्यक्षपदासाठी राज्यातनं 4 नावं पुढे येत आहेत. त्यामध्ये एक नाव मराठवाड्यातील असून दुसरं नाव विदर्भातील आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 2 नेत्यांच्या नावावर देखील चर्चा सुरू आहे. मात्र काँग्रेसचे निष्ठावान आणि आदिवासी नेते हर्षवर्धन सपकाळ, कोल्हापुरातील नेते आणि माजी मंत्री सतेज पाटील, लातूरमधील नेते आणि माजी मंत्री अमित देशमुख यांच्या नावाची चर्चा आहे. तर माजी मंत्री आणि युथ काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेल्या विश्व कदम यांचं नाव देखील आघाडीवर आहे. या 3 नावांसह सरप्रायझिंग नाव म्हणजे बुलढाण्यातील काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांचं देखील नाव पुढे येत आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.